मॉर्निंग मित्रांनो. तर आज भरपूर म्हणजे पूर दिवसातून व्हिडिओ येते, कारण वेळ बिलकुल भेटत नाही, कारण आता धंद्या पाण्यामुळे बिलकुल टाइम भेटत नाही. कारण आता नवीन टेम्पो घेतल्यापासून मला एवढे भाडे असतात, एवढे भाडे असतात का मला टाइम बिलकुल भेटत नाही. तर आत्ता चाललोय मी, पुण्याचा भाडा लागलाय मला आणि माझी दुसरी कामं आहेत ती कामं आत्ता जस्ट आवरलेत आणि अकरा वाजलेत आता. आणि आता चाललोय पुण्याला. तर पुण्याला जातो पहिले, पहिले माल भरतो कंपनीतनं आणि माल घेऊन मग डायरेक्ट पुण्याला निघू, कारण आज लोकलचे भाडे नाही आहेत आपले. आज मेन भाडा आपला पुण्याचा आज, तर आपण आज पुण्याला जाणार आहे. तर चला आज पुण्याची जर्नी कशी काय बघू, तुम्हाला दाखवतो. आणि मी नवीन टेम्पो घेतला तर कॅरी, तर त्याच्यावरती मला खूप म्हणजे खूप काम असतं. व्हिडिओ मी भरपूर व्हिडिओ बनवले पण, आणि पण मला त्या एडिट करायला टाईमच नाही भेटत, कारण टाईम होतो जास्तच यायला. तर आता आमची बेला पण खूप मस्ती करते, फुल म्हणजे फुल मस्तीच्या मूडमध्ये बेला. ए बेलू चले बेटा चल, ए खाऊ देतो. आता तिची मजाच बघा तुम्ही कसे. आता मी टाकताय बघा काय करेल बघा ना, आता करील. बस का, बस ना, बस ना, नाहीतर अशी हात म्हणजे पंजा मारते आणि सांगते अजून टाक मला, खा तेवढा. चला तर आता पहिला गाडीला जरा क्लीन करतो, जरा काच वगैरे धुवून घेतो गाडी आणि कंपनीत जातो. कंपनीचा भाडा आहे तशी ते दोन छोटासा मटेरियल आहे, तेवढा फक्त घेऊन निघायचं आहे. हे बघा, हे जॉब आहे ॲक्च्युली, हे कपाट आहेत छोटे छोटे, पण सॉलिड मटेरियल एकदम. आणि हे मला आता पुण्याला सोडायचं आहे, तर त्यासाठी चाललोय. आता गाडी भरली आता आणि ड्रायव्हर एक बरोबर आहे आपल्या आज. हे पण कंपनीचा मटेरियल आहे. बाबा हो. गाडी आपण नाही चालत, ड्रायव्हर आहे गाडीमध्ये आज आणि त्याच्या बरोबरच चाललोय.
ठीक आहे.
ड्रायव्हरला तंबाखू घ्यायची होती, तंबाखू घेतली आता आणि आता इथून निघू डायरेक्ट सीधा पुणा. किती तासांनी पोहोचू आपण?
आता इथून काय दोन तासात आपण पोहोचतो.
किती वाजले माहिती आहे? दीड वाजले.
तीन साडेतीन तास.
कुठं कुठं
हा, इथून एकदा आता परत तरी तर लागला की.
थोडा ह्योच रस्ता खराब आहे आपला, पुणेचा जो रूट आहे तो थोडासा जास्त खराब आहे, त्यामुळे जरासा टाइम लागू शकतो, पण बाकी पुढचा रस्ता चांगला आहे.
हा हा.
तर आतापर्यंत मी पण स्वतः भरपूर मारले ठाण्याला, इकडे खोपोली विपोली भरपूर ट्रिप मारलेत, पण आज जरा पुण्याला जायचा होता, तर सकाळी लवकरच भाडा आलेला. चला आपण लोणावळ्यामध्ये पोहोचलोय आणि लोणावळ्यामधून आता काही फक्त मला वाटतं तासभराचा अंतर राहिले. या कंपनीमध्ये आपल्याला जायचंय तिथे. आणि मस्त सीन आहे, नजारा, हो हो खूप थंड वातावरण आहे.
आणि कालपासून जरा जास्त थंडी पडते, खूप जास्त थंडी पडते कालपासून. कारण काल पण मी म्हशाला गेलो होतो आणि म्हशाला गेलेलो तर एवढी बेकार थंडी होती ना म्हशाला, तर भरपूर म्हणजे भरपूर बेकार थंडी होती एकदम. भाऊला तंबाखू खायची, म्हणून तंबाखू खाली जरा एनर्जी येते. तर आपला नेहमीचा रस्ता आहे, विषय येत नाही इकडं. आई मावले एकविरेला पण आता जस्ट एकविरेवरून पुढे चाललोय आपण. आणि पण आता पोहोचलोय पुण्यातल्या तलेगाव एम I D C मध्ये आणि भरपूर म्हणजे भरपूर मोठी एम I D C पण. आणि इथं जेसीबीची पण कंपनी पाहिजे, जेसीबीची होती कुठेतरी इथंच कुठेतरी कुठेतरी होती. खूप म्हणजे खूप मोठी एम I D C पण. आणि आपला आता फक्त एक दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आपला जिथे आपल्याला जायचंय ज्या कंपनीमध्ये तो डिस्टन्स राहिलेला आहे. चांगला कसला आवाज आला? गाईज, आम्ही आता ज्या कंपनीचा माल पोहोचवायचा आहे त्या कंपनीजवळ आलेलो आहे आणि खूप म्हणजे खूप आतमध्ये आणि खूपच मोठी एम I D C आहे. वापस एकदा बघतो एम I D C एवढी खतरनाक आहे ना. फर्स्ट टाइम मी एवढा लांबचा भाडा आणले आणि घेऊन आले. ॲक्च्युली मी एकटा येणार होतो, पण बारक्या भावाने ड्रायव्हर दिला, बोलतो ड्रायव्हरच घेऊन जा, एकटा नको जाऊ. तर आता आलो इकडे पुण्यातच. आणि कंपनी ही पहिला कंपनी आमच्याकडे एम I D सीमध्येच होती आणि माझ्या घराच्या बाजूलाच कंपनी होती, जास्त लांब नव्हती. आणि तिथेच आज इकडं पुण्यामध्ये त्याच कंपनीमध्ये माल घेऊन आलो, कारण तिकडे त्यांना जागा कमी पडत होती म्हणून त्या लोकांनी इकडे जागा घेतली आता. आणि खूप जबरदस्त कंपनी पण खूप मोठी कंपनी तिकडे पण होती आणि इथं तर खूपच मोठी आहे.
ही कंपनी आपली अंबरनाथ होती आणि ही सर्व पोरं आपली अंबरनाथ मध्येच होती. ह्यो पण अंबरनाथला होता आणि राहायला पण दोरलीला आपल्याकडे जवळ आपल्या इथंच. आणि आता फॅक्टरी इकडे आल्यामुळे त्याला पण इकडे यायला लागले. मग जातो कधी घरी? शनिवारी का? शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी का? म्हणजे शनिवारी ड्युटी करून घरी.
संध्याकाळी.
हा. आणि इकडं खूप मोठी जागा आहे, म्हणजे खूप म्हणजे खूपच मोठी जागा आहे. आणि ऍक्च्युली फॅक्टरीमध्ये कधीच व्हिडिओ वगैरे काढायचा परमिशन नसते, पण मित्र बोलतो काढ पटकन. तर चला आता झाली आमची गाडी खाली आणि आम्ही आता निघतोय पटापट, कारण खूप वेळ झालेला आहे. चलो चल बघू आता झाली गाडी खाली आता. हा का, चल मस्त तुला आता मिसल घाला घालतो. काय खाशील?
काहीतरी खाऊ.
तर आता निघतोय, झाले ते एक जवळजवळ पावणे पाच वाजलेत आणि आता इथून निघतो आम्ही. खूप दिवसातून व्हिडिओ बनवली आणि कारण काम असं असतं बघा, आज समजा माझ्याबरोबर ड्रायव्हर आहे म्हणून काय नाही, पण नंतर मी कधी कधी मी स्वतःच गाडी चालवत असतो, त्यामुळे मला बिलकुल टाइम भेटत नाही. गेट पण यांचा ऑटोमॅटिक आहे. तिकडे पण कंपनी खूप जबरदस्त होती, पॉश होती, आणि इकडे पण तशीच आहे, पूर्ण भारी कंपनी. तर चला आता इथून निघतोयच आणि भरपूर आता लांब जायचंय आपल्याला. मेन ट्रॉफिक लागेल या टायमाला, कारण आता संध्याकाळचा टाइम बोलला तर ट्रॉफिक जास्त असते. फायनली आता वापस रिटर्न मध्ये आपल्या एकवीरा आईच्या पायथ्याशी, म्हणजे हा आपला एकवीरा आईचा मंदिराकडे जायचा रस्ता, आणि आता चाललोय आपण घरच्या रस्त्याला वापस. आणि साडेपाच झालेत. आता पोहोचलो आपण लोणावळ्यामध्ये आणि लोणावळ्यामध्ये पहिला आलो नाश्ता करता. तर नाश्ता आपला सर्वात फेवरेट म्हणजे साठे मिसल. आणि आता नाश्ता करू आणि मग डायरेक्ट घरी, कारण आता जास्त अंतर नाही राहिलं, आपलं जवळ आहे आता इथून. ही लोणावळ्यातली ऑल टाइम फेवरेट मिसल, साठे मिसल.
भेटलं ते.
तर त्या नाश्ता पण झालेला आहे भाई आपला एकदम कम्प्लीट काम पच्चीस एकदम नाश्ता झालेला आहे. कारण साठे मिसल बोलली तर आपली फेवरेट मिसल आहे. मी इकडे आल्यानंतर साठे मिसल खातोच खातो. आणि आता सहा वाजलेत आणि आपला चालला घरचा रस्ता, थंडा मस्त थंड वातावरण आहे. लोणावळा ऑल टाइम आपला म्हणजे इकडे थंडाच असतं. तर शेटने आमचा नाश्ता नाही केला ना, बोलतो चपटी दिली तरी बस होईल बोलतो मला.
हो काय नाही.
त्याला संध्याकाळची घरी गेल्यावर चपटी द्यायला लागेल. <laughs> तर कर्जतमध्ये आणि गाडीची गॅस संपलेली पूर्णपणे आणि पेट्रोल टाकून घेतलेला ते एक बरा झाला. आणि आता पहिला आता गॅस भरून घेतो. आणि आज पूर्ण गॅस संपलेली, आता किती गॅस बसतं बघू. आठ किलो बसायलाच पाहिजे पूर्ण ना, पूर्ण म्हणजे पूर्ण गॅस खतम होते. साडेआठ किलो बसेल वाटतं. काहीच पोचलोय मी जवळजवळ साडेआठ वाजता घरी पोचलो. आणि तर असा हा आता आपला डेलीचा काम आहे, त्यामुळं आपल्याला व्हिडिओ बनवायला पण भेटत नाही, पण तरी पण आपण व्हिडिओ अशा चालू ठेवूच आणि राईडला वगैरे पण जात राहू. एखाद एक दिवस तरी संडेचा आपण टाईम काढून राईडला नक्कीच जाणार, कारण ज्या गोष्टीची आपल्याला आवड आहे ती गोष्ट तर आपण नाही केली तर मतलबच नाही. आणि गाडी तर आपली बघा कशी पडले, नीट अँड क्लीन करून ठेवले एकदम मस्त. तर चला इथेच Vlog एंड करतो आणि.